नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बारावी सायन्सनंतर जे विद्यार्थी फार्मसीला प्रवेश घेऊ इच्छितात, मग ज्यांना बॅचलर ऑफ फार्मसी, ज्याला आपण बी फार्म म्हणतो, जे की चार वर्षाची डिग्री आहे, ज्यासाठी तुम्ही सी ई टी किंवा नीट दिलेली असणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुमचा ग्रुप क्वालिफाय असणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, तुम्हाला ग्रुपमध्ये ओपन कॅटेगरीसाठी मिनिमम फोर्टी फाय पर्सेंट आणि रिझर्व कॅटेगरीसाठी मिनिमम फोर्टी पर्सेंट मार्क्स असणं गरजेचं आहे. त्याशिवाय ज्यांना डी फार्मला प्रवेश घ्यायचा आहे, अर्थात डिप्लोमा इन फार्मसी दो जो दोन वर्षाचा डिप्लोमा आहे, ज्यासाठी तुम्हाला सी ई टी किंवा नीटची परीक्षा देण्याची आवश्यकता नाही, केवळ तुमच्या बारावीच्या ग्रुपच्या मार्क्सच्या गुणावरती त्याची प्रवेश प्रक्रिया होते. या दोन्हीही प्रवेश प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत. तर या प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगानं तुम्ही जे काही आत्तापर्यंत डाऊट कमेंट केलेले आहेत त्या सर्व कमेंटची उत्तरं या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला तुम्ही D Pharm, diploma in pharmacy किंवा bachelor of pharmacy B Pharm कुठल्याही प्रवेश प्रक्रियेमध्ये पार्टिसिपेट होत असाल तर ही प्रवेश प्रक्रिया कशा पद्धतीनं होते हे थोडक्यात समजून घ्या. दोन्ही प्रवेश प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत. जे बॅचलर ऑफ फार्मसी अर्थात ज्याला आपण बी फार्म म्हणतो त्याच्या रजिस्ट्रेशनसाठी सध्या तरी त्यांनी जी दिलेली लास्ट डेट आहे, शेवटची तारीख आहे रजिस्ट्रेशनसाठी, ती आहे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. अर्थात बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्मसाठी तुम्ही रजिस्ट्रेशन फॉर्म भरणं आणि तुमचा फॉर्म कन्फर्म व्हेरीफाय करून घेणं यासाठी चौदा तारखेपर्यंतची मुदत आहे. त्यानंतर जे विद्यार्थी डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्मला प्रवेश घेणार आहेत त्याची प्रवेश प्रक्रिया वेगळ्या वेबसाईटवरती होते. डिप्लोमाची प्रवेश प्रक्रिया ही डी टी ईच्या वेबसाईटवरती होते. Post H S C diploma म्हणून डी टी ईच्या वेबसाईटवरती ती प्रवेश प्रक्रिया होत असते. तिच्यासाठी रजिस्ट्रेशनची लास्ट डेट ही आहे अठ्ठावीस ऑगस्ट ही लास्ट डेट आहे रजिस्ट्रेशनसाठीची. ओके, आता पहिल्यांदा समजून घ्या की डी फार्म असो किंवा बी फार्म असो, दोन्हीची प्रवेश प्रक्रिया ही कशा पद्धतीने होते. वेळापत्रक दोन्हींचं मागे पुढे होऊ शकतं, पण प्रवेश प्रक्रियेची प्रोसेस जी आहे ती मात्र दोन्हींसाठी सेम आहे. त्यामुळे ती प्रवेश प्रक्रिया कशी होते हे समजून घ्या. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट, तुम्ही काय करता, रजिस्ट्रेशन करता. रजिस्ट्रेशन करता म्हणजे काय आहे, जे काही डिप्लोमासाठी डी टी ईची website, bachelor of pharmacy B फार्मसाठी सी ई टी सेलची वेबसाईट, यावरती तुम्ही काय करता, रजिस्ट्रेशन करता. म्हणजे काय, तुमचे जे मार्क्स, नाव, कास्ट, कॅटेगरी, तुमच्या बेसिक डिटेल्स सगळ्या फिल करता, तुमचा चालू असलेला mobile number, email I D या गोष्टी देता आणि तुम्हाला काय होतं, एक तुमचा ॲप्लिकेशन I D generate होतो, पासवर्ड तुम्ही तयार केलेला आहे तो तुमच्याजवळ असतो. ह्या दोन गोष्टी जपून ठेवा, कारण पुढच्या पूर्ण प्रवेश प्रक्रियेमध्ये वारंवार ही गोष्ट तुम्हाला लागणार आहे. आता हे झालं रजिस्ट्रेशन करणं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमचा जो ॲप्लिकेशन I D आणि पासवर्ड मिळालेला मिळालेला आहे तो वापरून तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला फॉर्म फिल करायचा आहे. आता फॉर्म भरल्यानंतर तुमच्या कागदपत्रांची, तुमच्या फॉर्मचं कन्फर्मेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते तुम्हाला दोन प्रकारे करता येईल.
पहिला प्रकार आहे तो म्हणजे ई स्क्रुटिनी, अर्थात काय, तुम्ही तुमचा फॉर्म आहे तो ऑनलाईन पद्धतीनं भरता आणि त्या फॉर्मच्या कन्फर्मेशनसाठी तुम्हाला कुठल्याही कॉलेजमध्ये एफ सी सेंटर किंवा स्क्रुटिनी सेंटरला जायची गरज नाही, ऑनलाईन पद्धतीनं तो फॉर्म व्हेरीफाय होईल. आणि दुसरी एक पद्धत आहे, मेथड आहे, दोन्हीलाही सेम मेथड आहे डी फार्म बी फार्मसाठी. दुसरी मेथड आहे ती म्हणजे फिजिकल स्क्रुटिनी, ज्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा फॉर्म हा तुम्ही इथे भरू शकता स्वतः घरात, मोबाईलवरती, सायबर कॅफेमध्ये, कुठंही. पण फॉर्मची कागदपत्रांचं जे व्हेरिफिकेशन आहे, फॉर्मचं जे कन्फर्मेशन आहे ते करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जवळच्या फॅसिलिटी सेंटर अर्थात एफ सी सेंटर ज्याला म्हणतो, कधीकधी त्याला स्क्रुटिनी सेंटर देखील म्हटलं जातं, सुविधा केंद्र असं ज्याला म्हणतो, त्या ठिकाणी तुम्हाला जवळच्या एफ सी सेंटर स्क्रुटिनी सेंटरवरती जायचं आहे पण तुमचा फॉर्म व्हेरीफाय कन्फर्म करायचा आहे. आता तिथं फॉर्म व्हेरीफाय कसा केला जातो, तर तुम्हाला काय करायचं आहे, जी काही कागदपत्र तुम्ही अपलोड करताय त्याची ओरिजिनल कागदपत्र आणि सोबत झेरॉक्सचे दोन सेट घेऊन सोबत तिथं जायचं आहे. एफ सी सेंटरवरती काय केलं जाईल, जे स्क्रुटिनी ऑफिसर असतात ते तुमची ओरिजिनल कागदपत्र पाहतील, ते व्हेरीफाय करतील आणि त्या तुमच्या फॉर्मवरती एफ सी सेंटरचा सील असलेला अर्थात राऊंड गोल एक शिक्का असतो, स्टॅम्प असतो, तो त्यावरती देतील. आता हा झाला तुमचा फॉर्म भरून. आता एकदा फॉर्म भरला, मग तो ई स्क्रुटिनी असो किंवा फिजिकल स्क्रुटिनी, फॉर्म भरून झाला म्हणजेच तुमचं काम संपतं का, तर नाही. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म कन्फर्म झाला आहे म्हणून एक एस एम एस येतो. जर तुम्ही ई स्क्रुटिनी केला असेल तर वारंवार एस एम एसवरती लक्ष द्या, कारण कधीकधी तुमच्या फॉर्ममध्ये जर काही त्रुटी आढळली, चूक आढळली तर तुम्हाला तशा पद्धतीचा एस एम एस येतो आणि लॉग इन करून डॅशबोर्डवरती जाऊन पुन्हा तुम्हाला ती त्रुटी दुरुस्त करायची असते. बऱ्याच जणांनी या चुका न दुरुस्त केल्यामुळं मागच्या वेळेस अनेकांचे फॉर्म हे कॅन्सल झालेले होते. त्यामुळं वेळोवेळी तुमचं काम आहे, फॉर्म भरला काम संपत नाही इथंच, वेळोवेळी लॉग इन करून चेक करत चला फॉर्ममध्ये काही तिथं एरर आला आहे का. ठीक आहे. आता यानंतर पुढची प्रोसेस काय आहे, फॉर्म भरून झाला तुमचा, आता वेळापत्रकात पुढची स्टेप असते ती म्हणजे तात्पुरती गुणवत्ता यादी येण्याची. तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणजे काय, ज्याला आपण मराठीमध्ये तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणतो आणि इंग्लिशमध्ये त्याला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणतो. यामध्ये काय केलं जातं, महाराष्ट्रातून, पूर्ण महाराष्ट्रातून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी जे काही फॉर्म भरलेला आहे त्यांनी जे काही मार्क्स टाकलेले आहेत, डिटेल्स दिलेले आहेत, तीच सर्व माहिती आपल्याला पुन्हा दाखवली जाते आणि त्या सर्व गोष्टी बरोबर आहेत का फक्त एकदा चेक करायचं. तुमचं नाव बरोबर आहे का, तुमचे मार्क्स बरोबर आहेत का, कास्ट कॅटेगरी बरोबर आहे का, जेंडर जेंडर बरोबर आहे का ते देखील बघायचं आहे. बऱ्याचदा टेक्निकल एररमुळं जेंडर पण चुकीचं दाखवलं जातं आणि फिमेलला रिझर्वेशन असतं, त्यामुळं चुकून मेलचं फिमेल, फिमेलचं मेल झालं आहे का हे देखील कन्फर्म तिथं करा. ह्या सर्व बेसिक डिटेल्स तुम्ही तिथं चेक केल्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये सर्व काही बरोबर असेल, ओके असेल, तर काहीही करायची आवश्यकता नाही. पण असं होतं बऱ्याचदा की अनेक जणांकडं सर्व डॉक्युमेंट आत्ता लगेच उपलब्ध नसतात. काही डॉक्युमेंट त्यांच्याजवळ जर आत्ता उप उपलब्ध नसतील तर तात्पुरतं तुम्ही आत्ता जी काही रिसिप्ट पावती असेल ती अपलोड करा आणि अगदी रिसिप्ट पावती नसेल तर आत्ता देखील तुम्ही ओपनमध्ये फॉर्म भरला तरी देखील चालेल. मात्र ज्यावेळेस तुमची मूळ कागदपत्र येतील ती तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आल्यानंतर ग्रीव्हियन्स पिरियड असतो, ज्याला आक्षेप नोंदवणं म्हणतो, त्या पिरियडमध्ये तुम्हाला ते डॉक्युमेंट ओरिजिनल जमा करायचे. तेव्हा जर ते ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्ही जमा केले नाही तर मात्र तुमचा फॉर्म हा पूर्णपणे ओपनमध्ये जात असतो. आता या ठिकाणी एक मुद्दा लक्षात घ्या, S E B C Maratha आरक्षण आत्ताच दिलेलं असल्यामुळं तुम्हाला मराठा आरक्षणमध्ये तुमच्या कास्ट व्हॅलिडिटीसाठी त्यांनी पाच महिन्यांचा अवधी दिलेला आहे. बाकी कॅटेगरीने मात्र त्यांचे सर्व कागदपत्र वेळात जमा करायचे आहे. आता हे झालं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, त्यानंतर ग्रीव्हियन्स पिरियड. आता काय होतं, बऱ्याच विद्यार्थ्यांचे काही डॉक्युमेंट पेंडिंग असतात आणि ते ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये दिले जातात. त्यामुळं जो तुमचा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट नंबर असतो तो जे काही तुम्ही ग्रीव्हियन्स टाकता त्यानंतर जरासा बदल होतो, कारण काही जणांनी मूळ कागदपत्र दिलेली असतात. त्यानंतर आली जाते फायनल मेरिट लिस्ट. आता ही फायनल मेरिट लिस्ट किंवा तुमचा जो नंबर असतो त्यावरून कोणाला कुठलं कॉलेज लागेल हे प्रिडिक्ट करता येत नाही. त्यामुळे तो प्रश्न बरेच जण वारंवार विचारतात की माझा मेरिट नंबर एवढा एवढा आहे, मला कोणतं कॉलेज लागेल. लक्षात ठेवा, तुम्हाला फक्त रेफर करायचा असेल तर मागच्या वर्षीचा कट ऑफ रेफर करा. कोणाचा कुठल्या कॉलेजला नंबर लागेल हे आत्ताच सांगता येत नाही, कारण त्या कॉलेजला किती विद्यार्थी अप्लाय करतायत, त्यांनी किती प्रेफरन्स नंबर दिला आहे, या सगळ्या गोष्टीवरती ते अवलंबून असतं. फायनल मेरिट लिस्ट येऊन गेली. आता त्यानंतर पुढची प्रक्रिया काय असते, ती असते म्हणजे कॅपराऊंडची. कॅपराऊंड अर्थात काय, ज्याला आपण मराठीमध्ये प्रवेश फेरी म्हणतो, ज्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला जे कॉलेज हवं आहे ते तुमच्या पसंतीच्या उतरत्या क्रमानं टाकायचं आहे. सगळ्यात जास्त जे कॉलेज हवं ते पहिल्या क्रमांकाला टाकायचं आहे, ते मिळालं नाही तर दुसरं कुठलं कॉलेज हवं ते खाली टाकायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला कॉलेजचा सिक्वेन्स द्यायचा आहे. पुन्हा एकदा रिपीट करतो, पहिल्या क्रमांकावरती तुम्हाला असंच कॉलेज टाकायचं आहे जे सगळ्यात जास्त हवं आहे, कारण बऱ्याचदा असं होतं पहिल्या क्रमांकाचं तुम्हाला कॉलेज मिळालं की ते ॲटो फ्रीज होतं आणि ते कॉलेज तुम्हाला हे घ्यावंच लागतं. आणि जे ऑप्शन फॉर्म भरतो त्या संदर्भातले आपण खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत की ऑप्शन फॉर्म भरताना कुठल्या चुका टाळायच्या आहेत, कुठली काळजी घ्यायची आहे, कॉलेजला नंबर लागल्यानंतर रिपोर्टिंग कसं करायचं आहे, फ्रीज कधी करायचं, बेटरमेंट कधी करायचं, ह्या सगळ्या गोष्टीवरती ऑलरेडी व्हिडिओ बनवले आहेत की ज्याची प्लेलिस्ट मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन बघू शकता व्हिडिओ. आणि डिप्लोमा करावा की बी फार्म करावं किंवा मग जे काही तुमचे सगळे जे डाऊट आहेत ते ऑलरेडी आपण आपल्या चॅनलवरती कवर केलेले आहेत, प्लेलिस्टमध्ये ते व्हिडिओ आहेत, तिथं जाऊन बघू शकता.
अर्थात कॉलेजची यादी देणं, कॅप राऊंड ज्याला आपण म्हणतो, त्या संदर्भात सविस्तर वेळापत्रक diploma in pharmacy D Pharm आणि bachelor of pharmacy B Pharm यासाठी अद्याप ते वेळापत्रक आलेलं नाही आहे, कारण आता जी रजिस्ट्रेशनसाठी वेळ दिलेली आहे त्यामध्ये हा बदल हा होऊ शकतो. त्यामुळं जेव्हा केव्हा पूर्ण पुढचं वेळापत्रक येईल ते तुम्हाला सांगितलं जाईल. सध्या तरी ॲडमिशन प्रोसेस सुरू आहे, रजिस्ट्रेशन सुरू आहे. तुम्ही फॉर्म भरा. तुमचे अजून काही डाऊट शंका असतील खाली कमेंट करा. आत्ता तुमच्याकडे काही कागदपत्र नसतील तात्पुरती पावती अपलोड करा. पावती नसेल तर ओपनमध्ये फॉर्म भरा. ग्रीव्हियन्स पिरियडच्या दरम्यान मूळ कागदपत्र आलीत तर ती तुम्ही जमा करू शकता. एफ सी सेंटर चालू असतं का? हो, शनिवार रविवारी देखील एफ सी सेंटर हे तुमचं सुरू असतं. फॉर्म कन्फर्म करा, फॉर्म भरून घ्या. बाकी काही डाऊट असतील खाली कमेंट करा. आणि आशा करतो की हा खूप सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, यामध्ये तुम्हाला लक्षात आला असेल की कशा पद्धतीनं तुमची प्रोसेस करायची आहे. फॉर्म हा मोबाईलवरती भरा, सायबर कॅफेमध्ये भरा, कुठेही भरा. फक्त फॉर्म भरत असताना एका गोष्टीची काळजी घ्या, ती म्हणजे तिथं जी माहिती विचारली, जर तुमचं नाव हे तुमच्या बारावीच्या मार्कलिस्टनुसार विचारलं आहे तर तशाच पद्धतीनं तुमचं नाव टाका. अदरवाईज तुमच्या त्या डिटेल्स लोड होतात तिथे ॲटोमॅटिकली तुमच्या मार्कलिस्टनुसार, तुमच्या ट्वेल्थच्या रोल नंबरनुसार ते लोड होणार नाही जर तुम्ही डिटेल्स चुकीच्या टाकल्या तर. तर या गोष्टींची काळजी घ्या. मोबाईल नंबर सुरू असलेला द्या. मोबाईलवरती जे एस एम एस येतील ते वेळोवेळी चेक करत राहा. जर काही चुका झाल्या असतील तर त्या दुरुस्त करून घेत चला. ठीक आहे. खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे हा, पण ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. प्रवेश प्रक्रिया कशी होते हे तुम्हाला समजणं गरजेचं होतं. आशा करतो दिलेली माहिती आवडली असेल. अजूनही आपल्या Aamhi Pharmacist YouTube वाहिनीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण केवळ ॲडमिशन प्रोसेस नाही तर इथून पुढं तुम्हाला कोणते बुक्स वापरावे, कसा स्टडी करावा, करिअरच्या कुठल्या संधी आहेत, अशा सगळ्या गोष्टींवरती आपण आपल्या चॅनलवरती मार्गदर्शनही करत असतो. व्हिडिओ खूप लेंदी मोठा झालेला आहे, पण तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक लाईक करा आणि सर्वांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.